नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे कडू न लागणारं कारल्याची भाजी. चला तर बनवूया कारल्याची चमचमीत भाजी. बघा किती छान भाजीला कलर आला आहे. चला तर बनवूया. कारल्याची भाजी बनवण्यासाठी मी पाव किलो कारले घेतले, स्वच्छ चिरून घेतले, धुवून घेतले. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं व याला प पंधरा मिनटं तसंच झाकून ठेवायचं. नंतर त्या पंधरा मिनटानंतर याचं पाणी मी पिळून घेतलं कारल्याचं. कढई त पातेल्यामध्ये एक पळी तेल टाकलं. तेलामध्ये हे कारलं भाजून घ्यायचं मस्त. तेल चांगलं तापू द्यायचं. त्याच्यामध्ये कारलं टाकायचं. कारलं तेलामध्ये भाजलं की कडू लागत नाही, खूप छान होतं. तेलामध्ये कडक होईपर्यंत भाजत परतून घ्यायचं त्याला, मस्त कारलं भाजून घ्यायचं. कारल्यासाठी लागणारं साहित्य: एक टोमॅटो, कोथिंबीर, गरम मसाला, मीठ, हळद, लसूण, लाल चटणी दोन चम्मच, मोहरी, जिरं, शेंगदाण्याचं कूट. तेलामध्ये मी भाजून घेतलं व एका भांड्यामध्ये काढून घेतलं. नंतर परत एक पळी तेल टाकलं पातेल्यामध्ये, मोहरी, जिरं चांगलं तडतडू द्यायचं. नंतर लसूण पेस्ट टाकायची, कोथिंबीर, टोमॅटो टाकून घेतला. टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा मस्त. बघा किती छान कलर आला टोमॅटोचा. लाल चटणी टाकायची, मसाले टाकायचे सर्व, हळद, मीठ, मसाला, गरम मसाला. मसाले व्यवस्थित तेलामध्ये भाजू द्यायचे चांगले, वर व्यवस्थित परतून घ्यायचं. नंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं. टोमॅटो टाकला की कडू लागत नाही भाजी. नंतर भाजू तळून घेतलेले कारले टाकायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याला पाच दहा मिनटं झाकून ठेवायचं. नंतर कोथिंबीर टाकायची, परत दोन तीन मिनटं झाकून ठेवायचं. बघा किती छान भाजी झाली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.